नितेश राणे यांनी ठाकरे कुटुंबाच्या संदर्भातली आपली टीकेची धार कायम ठेवली आहे. नैतिकता आणि ठाकरे कुटुंबाचा काडीचाही संबंध नाही असं नितेश राणे म्हणाले.
बसलेला आणि अंबादास दानवेंचं पद ऑगस्टला संपतंय, तर मला विरोधी पक्षनेता बनवा आणि Uddhav Thackeray ला खुश करण्यासाठी मग नितेश राणेला शिव्या द्या, <clears throat> Eknath शिंदेना शिव्या द्या, तर लगेच Uddhav Thackeray पद देतात. मेरिटवर पद मिळत नाही. राणेंना शिव्या द्या, एकनाथ शिंदेना शिव्या द्या, कधी Raj Thackeray ना शिव्या द्या, लगेच Uddhav Thackeray पदरात पद टाकतात. नैतिकतेच्या विषयावर विषय आलेला आहे, नैतिकतेच्या विषयावर. आता नैतिकता आणि उद्धव ठाकरेचं कुटुंब याचा जवळपास संबंध नाही. नैतिकता खरंच उद्धव ठाकरेमध्ये असती तर जिल्हा विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा दिला असता. जे त्यांनी राजीनामा देत असताना, मुख्यमंत्री राजीनामा देत असताना त्यांनी सांगितलं की मी माझ्या मुख्यमंत्र्याचा आणि आमदारकीचा राजीनामा देतोय. बेशर्मासारखा येऊन बसतात इथे. तो म्हणजे नैतिक वडिलांचे सगळे तंतोतंत गुण मुलांनी घेतले असतील म्हणून राजीनामा आदित्य ठाकरे देईल असं मला वाटत नाही. जे काही ते निलेश ओझा नावाचे वकील काय बोलतायत, त्यांच्याकडे स्पेसिफिक चॅट आहे. चॅटमध्ये रिया चतुर्वेदी आणि आदित्य ठाकरेच्या मध्ये ड्रग्सच्या लेण्या देण्याबद्दल, सप्लायबद्दल झालेले चॅट आहेत. ते पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि ते पुरावे ते कोर्टामध्ये सादर करणार आहेत. आता हा त्यांच्याकडे असलेल्या पुराव्याच्या अनुसार केलेला त्यांनी स्टेटमेंट आहे. तर आता उद्या जेव्हा कोर्टामध्ये ते चॅट दाखवतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.